नगर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकासजी मीना साहेब यांच्या संकल्पनेतून पालकांच्या क्रीडा स्पर्धा या मागील वर्षीपासून सुरू झालेल्या आहेत. त्याचं हे दुसरं पुष्प या ठिकाणी खुलताबाद येथे सुरू आहे आणि तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सराई केंद्र खुलताबाद तसेच बीट खुलताबाद येथील पालकांचा कबड्डी संघ हा मोठ्या फरकाने विजयी झालेला आहे आणि जिल्हा स्तरावर तालुक्याचं ने नेतृत्व करण्यासाठी या ठिकाणाहून रवाना होत आहे. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय केवट साहेब तसेच केंद्राचे केंद्रीय प्रमुख माननीय धटिंगे साहेब यांचं अमोल मार्गदर्शन हे जिल्हा परिषदच्या पालकांना लाभलेलं आहे. तसेच हा संघ तयार करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका कदम मॅडम यांनी यांचंसुद्धा मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. या एवढंच या प्रसंगी बोलू शकेल की आमचे गावाचे सरपंचसुद्धा या या ठिकाणी प्रत्येक वेळेस उपस्थित राहून पालकांचा उत्साह वाढवत आहेत आणि पालकसुद्धा मोठ्या उत्साहाने या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत आणि निश्चितच याचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना होईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
शाळा सराई यांच्या अ, तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धामध्ये गदाना गट येथील अ, पालक संघ व सराई पालक संघ यांचा अ, मॅच झालेला होता. या मॅचमध्ये सराई संघ हा विजयी झालेला आहे आणि गदाना संघ पण हा विजयी झालेला आहे. खुलताबाद बीट, खुलताबाद तालुका.
छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या आदरणीय अ, म- मान्य विकासजी मीनासाहेब गट गट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने आयोजित केलेल्या या तालुका क्रीडे क्रीडा स्पर्धेमध्ये आज आम्ही सराई या अ, श- गावातील अ, पालकांच्या ज्या स्पर्धेमध्ये यांनी जे यश मिळवलं, हे यश किंबहुना आजचंच हे यश नव्हे तर हे एक सतत सातत्याने दुसऱ्या वर्षी घेतले गेलेलं जिल्हास्तरीय यश होईल आणि येणाऱ्या दिवसामधून ज्या जिल्हास्तरामध्ये परि स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धेमध्ये देखील हे वि- हा संघ नक्कीच विजय मिळवेल हा आमचा विश्वास आहे. म्हणून मी माननीय केंद्रप्रमुख म्हणून मी या अ, संघाचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.